किलो बरं असेल ना डाळ ही?
हम्म.
ती घ्यावं इकडं.
काय?
ते धडपा तुमच्यापासून.
काय करायचे?
डाळ शिजत टाकायची. डाळ दळायची.
आज वाळा शेवाया कुरडया ते पापड वाळा घालायचं होतं. हं. सांडग्याचं करते हो कालवण. टेस्टर कुठे गेला गाड्या बार का? चला, कुठं गेल्यात का नु सगळीच? मी गेलतो जरा बाहेर, काय चाललंय बघू.
हा.
आहा, काय चाललंय? कुरिअर भरताय वय? हा.
हा.
किती भरलं? किती भरलं? ही एक भरलं पापड. इकडं काय? इकडं एक, दोन, तीन, चार शेवाया कुरडया. काय चाललंय? लाटायचं चाललंय वय?
हा.
किती किलो लाटलं सकाळपासून?
4 किलो.
4 किलो झालं का? का आता दोनच राहिलं असेल?
मोठी ऑर्डर आलती ना 5 किलोची.
होय का?
सांडगं पापड.
ओहो.
ताजं ताजं भरायचं लगेच, ताजं ताजं लाटायचं आणि ताजं ताजं पापड पॅकिंग करायचं.
हा हा.
असं आहे आपलं.
मी येऊ का राशीनवरनं?
हा.
राशीनवरनं आलो.
बर बर. बटाटे पापडचं पण सगळं भरलं ना?
हम्म.
उद्या टाकायचं सगळ्या ऑर्डर आता.
सोमवारच्या होय?
हा, कुरडया ते सगळं.
हो हो.
परत एक चाललंय.
लईच राडा केलाय सगळं.
आता थोडं लागतंय.
शेड मारलंय मोठं ते आता काय.
हॉलमध्ये आणलंय.
हॉलमध्ये सगळंच बाहेर होतंय दिसतंय हा, बसतंय बिन सगळंच ओके मध्येच.
ऑफिस लाटावं लागतं ना, वारं कावराचं व्यवस्थित.
हम्म.
इतकं झालंय.
हा, गम्याला भरलं होय. गम्याला भरलं पापड. चला मग असू द्या, कोणाला जर ऑर्डर द्यायची असली तर तुम्ही देऊ शकता. तुमच्याकडं तर कॉन्टॅक्ट नंबर आहे. नवीन कोण असलं तरी बी यूट्यूबला मामाच्या Rama saykar म्हणून यूट्यूबमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर बी भेटेल, काय अडचण नाही.
घरात नव्हते आणि इथून आणायचे तर इथं कुठं थांबलंच नाही.
मला वाटतं रविवारी ना आज 28 झाले रामभाऊ.
होय का?
30 तारखेला.
क्रेटा आहे ना?
क्रेटा.
क्रेटा काय मॉडेल आहे ही?
क्रेटा सेकंड टॉप बॉस.
शे बे सिक्स मधलं का?
सेकंड बेसिक मधलं आहे. पण याला फक्त वरचं सनरूफ नाही.
होय का?
आणि ते व्हीलचं असतं ना, मॅकविल ते एक नाही.
हां हां हां.
पण बाकी साऊंड सिस्टीम आहे.
साऊंड सिस्टीम लय जबर असेल या तर.
हो, आणि कॅमेरा आहे. वरलं ॲव्हरेज बी चांगलं आहे.
डिझेलवरल्याच गाड्या चांगल्या हो. जाऊ दे आता ह्याच्या.
चाललं होतं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आमचं घ्यायचं. मागं ऑगस्टलाच आपण बुक केली होती, पण त्यावेळेस म्हणत होतो जरा.
हा हा हा.
ए हर्षदा, पुंज की चल.
तुमच्या हर्षदाला गाडी आणली होय हर्षदा?
स्कूटी ना.
हा, स्कूटी.
की ना.
ही काय ही स्कूटी?
कोणाची गाडी अभिराज? आमची गाडी आता ही.
अजो.
आमची. बरोबर तुमची हाय.
बर बाबा तुमची.
मामाची आहे का बाबाची? बाबा का मामा?
लय बाता नको हानीत जाऊ, तिकडं जायचं पुण्याला. इथं उगा आता येऊन दिलं एवढी बार, परत इकडे यायचं सुद्धा नाही. <laughs>
ऑरेंज व्हाय, त्याला नाव माहिती ऑरेंज व्हाय.
होय, बाबाची आहे का पप्पाची आहे? तुमच्या मामाची आहे? मामाची आहे.
हा, मग असं का म्हणायचं आम्ही वर गेल्या.
ये इथं पुरण, एक जण तिकडे थांबा, एक जण ये. ये इथं हर्षदा. आमचे फोटो काढतात काय तुम्ही?
हा.
करणार ना रामभाऊ व्हिडिओज केला काय रामभाऊ?
व्हिडिओ व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढला की व्हिडिओ.
हा हा हा, हर्षदा राव बा चाल.
चल चल, त्याला काय करू.
कवा योगदर भेटला का? शिखर शिंगणापूरला जायचं आहे होय बाडी?
तुम्ही जाता.
हा, आम्ही आता निघालेलो आहे शिखर शिंगणापूरला. चला, ओके ओके.